नमस्कार. आज आपण अ, ग्रामपंचायत चिंचनेर यांच्या वतीनं माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट झिरो अंतर्गत बीज संकलन केंद्र ही अतिशय सुंदर संकल्पना आपण या ठिकाणी चारशे अठ्ठावीस प्रकारच्या बिया या ठिकाणी गोळा करून या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. असंख्य बिया ज्या कधी आपण पाहिल्या नाहीत अशा सुद्धा बिया या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी गोळा करण्यात आलेल्या आहेत. अ, त्याच पद्धतीनं आपले जे अ, शाळेच्या वतीनं आपली जी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असो, न्यू इंग्लिश स्कूल चिंचनेर ते तालुका स्तरीय बीज संकलन स्पर्धेमध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आला होता आणि त्या शाळेनं हे सर्व बीज गोळ सुंदर असं अ, बीज गोळे या ठिकाणी बनवलेले आहेत. अ, वेगवेगळे बीज गोळ जे की ज्या बीज गोळ्यांच्या मार्फत आपण अ, जी ओसाड डोंगर असतात त्या ठिकाणी हे जे पावसाळ्याच्या वेळेस आपण हे बीज गोळे टाकून नवीन झाडांची निर्मिती त्या डोंगरावर चांगल्या पद्धतीने व्हावी या अनुषंगानं सीताफळ, रामफळ, चिंच, गुलमोहर, कडुनिंब, बोर आणि जांभळ अशा प्रकारचे हे बीज गोळे या ठिकाणी अ, कमीत कमी तीस एक हजार बीज गोळे या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे.